पार्टी लागलेल्या झोपेमुळे हा अपघात झालेला आहे, तुम्ही पाहू शकता.
नमस्कार मंडळी, कसे आहात? GT info चॅनलमध्ये पुन्हा एकदा मी गणेश तुपे आपले सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आज GT info चॅनल खऱ्या अर्थानं मॉनिटाईज झालेला आहे. मी सर्वांचं, माझ्या काव्यरसिक मित्रांचं आभार व्यक्त करतो आणि याच खुशीमध्ये आपण आज फिरायला जाणार आहोत डोंगराची गारगार हवा, म्हणजे सह्याद्रीच्या डोंगर रांगामध्ये माळशेजला भावा. तुमचे रोजीरोटी कामधंदे पाहून रिकाम्या वेळी पाहत राहा फक्त GT info चॅनल. थेट आपण जाऊया आता माळशेजला आणि माझ्यासोबत आहे माझे सदैव सोबती माझी गाडी. आपण थेट पोचलो आहोत माळशेजच्या बुडाशी असलेला गाव म्हणजेच मोरोशी गाव. या मोरोशी गावाचा इतिहास काय सांगतो तर या मोरोशी गावाला एक गड लाभलेला आहे, त्याचं नाव म्हणजेच भैरवगड. तर माझ्या पाठीमागं आपण उंचच उंच एक सुळका पाहू शकता, त्याचं नाव भैरवगड. तर येथील स्थानिक रहिवासी नवनाथ भाऊ यांना विचारू की या भैरवगडाबद्दल ते काय माहिती सांगतायत. नवनाथ भाऊ नमस्कार.
नमस्कार.
GT info चॅनलमध्ये मी गणेश तुपे आपले सहर्ष स्वागत करतो. येथील स्थानिक रहिवासी म्हणून भैरवगडाबद्दल आपल्याला काय माहिती सांगू शकाल आपण?
नमस्कार मित्रांनो, माझं नाव नवनाथ एगडे. हा मागे तुम्हाला भैरवगड दिसत आहे. सह्याद्रीच्या कुशीमध्ये असलेला हा भैरवगड सातवाहन कालातील आहे. महाराष्ट्रातील पाच भैरव भैरवगडांपैकी एक हा मोरोशीचा भैरवगड तुम्हाला दिसत आहे. हा भैरवगड म्हणजे चढायला एकदम खर खडतर असल्यामुळे पर्यटकांची जास्त इथं वर्दळ नसते. जर कुणाला चढण्यासाठी यायचं असेल तर पूर्ण तयारीनिशी इथे यावे लागते. या गडावर चढणे म्हणजे तीनच व्यक्तींचं काम आहे, वारा, वाघ आणि मराठे यांच्या व्यतिरिक्त कोणी याला सर करू शकत नाही.
म्हणजेच नवनाथ भाऊ, हे आयऱ्या गैऱ्याचा हा गड चढायचा म्हणजे एकदम नव्वद अंशाच्या सुळक्यात थेट कणखर अगदी छात.
अजिबात नाही. नव्वद अंशाच्या काटकोनात असलेला हा गड चढण्यासाठी एवढा खर्चले का आजपर्यंत इथं कोणी शक्यतो जास्त चढायला येत नाही आणि कोणी हिंमत पण करत नाही.
नवनाथ भाऊ, हा गड चढायचा म्हणजेच आयऱ्या गैऱ्याचं काम नाही, थोडक्यात सांगायचं म्हटलं म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार वारा, वाघ आणि मराठेच याच गडावर चढू शकतात आणि संपूर्ण गिर्यारोहकाचं सामान असल्याशिवाय या गडावर कोणीही चढण्याची.
अजिबात नाही. मराठे या गडावर चढण्याची हिंमत करत नाही.
नवनाथ भाऊ धन्यवाद, अशीच माहिती देत राहा GT info चॅनलला.
धन्यवाद.
धन्यवाद.
नवनाथ भाऊंसोबत मी मोरोशीच्या केदार यांच्या हॉटेलला बसून दिलखुश चहा घेतला. तसेच नवनाथ भाऊंना माझ्यासोबत माळशेजला चला असा आग्रह धरला. अगोदर त्यांनी येण्यासाठी नकार दिला. नवनाथ भाऊ माझ्यासाठी अनोळखी व्यक्ती होते, परंतु त्यांना कसातरी पटवून ते माझ्यासोबत येण्यासाठी तयार झाले. मुरबाड तालुक्यातील मोरोशीचा भैरवगड डोळ्यासमोरून जाता जात नव्हता. भैरवगडाकडे बघतच राहावे असे पुन्हा पुन्हा वाटत होते. नव्वद अंशामधील या भैरवगडाला ढगांनी तर वेढाच मारला होता. यानंतर माळशेजच्या दिशेने मी रवाना झालो.
तर मित्रांनो, आपण थेट आलो आहोत माळशेज घाटातील लाजवंत पॉइंटला.
या घाटाचा घाटमाथ्यावरील भाग पुणे जिल्ह्यात तर घाटातील मुख्य भाग हा ठाणे जिल्ह्यात येतो. पुरातन काळापासून प्रसिद्ध असलेला महाराष्ट्रातील हा एकमेव असा घाट आहे. माळशेज घाटाच्या रेस्ट हाऊसच्या मागे हरिश्चंद्रगडांची उत्तुंग अशी डोंगररांग पसरलेली आहे. समोरच्या दरीत तळात घनदाट जंगलामुळे येथे ससा, घोरपड, मुंगूस, बिबळ्या असे वन्य प्राण्यांचा वावरसुद्धा होतो. सौदी अरेबियातून येणाऱ्या फ्लेमिंगो पक्ष्यांचे थवे घाटाच्या अलीकडे डोंगरवाडीजवळच्या शेतांमध्ये साचलेल्या पाण्यात भक्ष्य टिपायला जुलै ते सप्टेंबर या महिन्यामध्ये सुद्धा येतात. पावसाळ्यामध्ये माळशेज घाटामध्ये जाताना दूर डावीकडे डोंगरात उंच कोसळणारा धबधबा सुद्धा दिसतो. डोंगराच्या भागात कातळात कोरलेल्या आपल्याला भगवान शंकराचे तसेच मारुतीरायांचे दर्शन घडते.
पुढे आल्यानंतर आपण माळशेजच्या बोगद्यात प्रवेश करताच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आठवतो. हाच आहे तो मराठी माणसाचा इतिहास, सह्याद्रीच्या खऱ्याखुऱ्या वाघाचा इतिहास. यशाजी कंक, त्यानंतर राजमुद्रा, त्यानंतर प्रवेशद्वारसुद्धा आपल्या नजरेस पडतो. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज, त्यानंतर आपल्याला संभाजी महाराज, किल्ले प्रतापगड, पावनखिंड लढवणारे शूरवीर बाजीप्रभू देशपांडे यांचा सुद्धा आपल्याला इतिहास आठवतो. आला पण सिंह गेला यामधील रणवीर तानाजी मालुसरे सुद्धा आपल्या नजरेस पडतात.
एकच पाडा आहे का दोन तीन?
आपण थेट पोचलो आहोत माळशेज घाटातील थंब पॉईंटला. व्हिडिओ खूप इंटरेस्टेड होणार आहे, शेवटपर्यंत पहा.
मंडळी, आता आम्हाला खूप अशी भूक लागलेली आहे आणि आम-, आम्ही ते भाकर खाण्यासाठी, घरचा डब्बा खाण्यासाठी जागा शोधतोय. आणि अर्थात आपल्या मराठी भाषेमध्ये बोलायचं म्हटलं म्हणजेच पोटामध्ये कावले ओरडायला सुरुवात झालेली आहे आणि आम्हाला छान असं लोकेशन भेटलेलं आहे भाकर खाण्यासाठी, घरचा डब्बा खाण्यासाठी. तर आम्ही आता भाकर खातोय. येथे एक धरणासारखा प्रकार आपल्याला आढळतो, परंतु तो अगदी कोरडा ठाक पडलेला आहे. आपण पाहू शकता अगदी डोंगराच्या पायथ्याशी आपण आलो आहोत आणि धरणासारखा एक छोटासा केटीचा भाग आपल्याला नजरेस पडतो. आणि आम्हा येथे आता भाकर खाणार आहोत. छान अशी जागा आहे, घरचा आस्वाद आपण घेऊया. आता अगदी सुकट आणि जवल्याचा तडका मारूया. सुकट आणि जवल्यावर घरच्या भाकरीसोबत ताव मारतोय आता. नवनाथ भाऊ तर खायला सुरुवात केली आहे नवनाथ भाऊंनी.
आणि आता आपण लावूया पलत्या ढगांचा टाइमलॅप्स.
वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी GT info चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रेस करा घंटीचं बटन. चला तर मित्रांनो, आज घेतो निरोप. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.